अशाच पारंपरिक आणि गावरान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही दाबा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या तृप्ताई किचनमध्ये. अशा सोप्या आणि घरगुती रेसिपीज बघण्यासाठी आपल्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूयात नूडल्स बनवायला. इथे मी गॅसवरती एक पातेलं ठेवलं आहे. पातेल्यामध्ये साधारण एक लिटर पाणी टाकायचं. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि थोडंसं तेल टाकायचं. आता पाणी चांगलं बॉईल होऊन द्यायचं, म्हणजेच गरम होऊ द्यायचं. मग त्यामध्ये हे नूडल्स आधी पाण्यामध्ये शिजवून घ्यायचे. इथे मी नूडल्सचे तीन सेट घेतले आहे. आता साधारण पाच एक मिनिट आपले नूडल्स पाण्यामध्ये चांगले शिजवून घ्यायचे. चला तर मग नूडल्स शिजले की नाही पाहूयात. आपले नूडल्स इथे चांगल्या प्रकारे शिजले आहे. हे बघा, हाताने तुटतात म्हणजेच नूडल्स शिजले. आता मी गॅस बंद केला आणि एका अशा पुरणाच्या चाळणीमध्ये हे पाणी काढून घेतलं त्यातलं नूडल्समधलं. तुमच्या घरी कोणतीही चाळण असेल तरीही तुम्ही वापरू शकता. आणि त्यावरती आता गार पाणी टाकायचं, म्हणजे आपले नूडल्स सुट्टे होतील. चला तर मग आता नूडल्स बनवायला चालू करूयात. तेल तेल गरम झालं की अद्रक लसणाची पेस्ट. अद्रक लसणाच्या पेस्टनी आपल्या नूडल्सला मस्त चव येते. हे चांगलं परतवून घ्यायचं, जेणेकरून त्यातला कच्चेपणा गेला पाहिजे. आता इथे मी कोबी, लांब अशी शिमला मिरची आणि कांदा उभा कापून घेतला आहे. तुमच्या घरी जेवढे भाजीपाले असतील तेवढे तुम्ही टाकू शकता. माझ्या घरी सध्या तर एवढंच उपलब्ध होतं, त्यामुळे मी हेच टाकत आहे.
आणि हे पातळ आणि लांबसर कापायचं, म्हणजे आपले नूडल्स खायलाही मस्त लागतात आणि दिसायलाही छान दिसतं. आता ह्या भाज्या पन्नास टक्के अशा वाफाळून घ्यायच्या, म्हणजेच परतावून घ्यायच्या. नुसत्या तेलामध्ये फ्राय केलं तरीही चालतं, पण जास्त कच्चं लागू नये म्हणून मी पन्नास टक्के हे शिजवून घेत आहे. आपल्या भाज्या मस्त परतत आहे. आता भाज्या पन्नास टक्के परतल्या की त्याच्यामध्ये टोमॅटो सॉस टाकायचा. इथे मी मोठी एक वाटी टोमॅटो सॉस घेतला आहे. आता अर्धा वाटी सोया सॉस घ्यायचा. इथे मी डार्क सोया सॉस यूज केला आहे. अर्धा वाटी रेड चिली सॉस घ्यायचा. रेड चिली सॉस हा मी कमी वापरते कारण आमच्या घरी लहान मुलं आहे. तुम्हाला जर नूडल्स हे चटपटीत लागत असेल तर तुम्ही रेड चिली सॉस जास्त टाकू शकता. आता इथे मी व्हिनेगरचे दोन थेंब टाकत आहे. व्हिनेगरने आप व्हिनेगर इसेन्सने आपल्या नूडल्सला मस्त चव येते आणि त्याचा फ्लेवरही भारी लागतो. जास्त नाही टाकायचं, दोनच थेंब टाकायचं. आता त्यामध्ये नूडल्स टाकूयात. आपण पाहू शकता आपले नूडल्स सुट्टे मस्त झालेली आहेत. आता हे सॉस नूडल्समध्ये मिक्स करायचे.
हे नूडल्स चाऊमिनसारखेही लागतात, त्यामुळे सर्वांचा आवडता आयटम आहे हा नूडल्स. इथे आपल्या सर्व नूडल्सला सर्व सॉस मस्त लागले आहेत आणि आपले नूडल्सही तयार झाले आहेत. हे बघा, तयार आहे आपले गरमागरम असे हक्का नूडल्स. तुम्ही पण तुमच्या घरी असे नूडल्स नक्की ट्राय करा. चला तर मग भेटूया पुन्हा दुसऱ्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, तुमचे हक्का नूडल्स कसे झाले कमेंट्स करून नक्की सांगा. चला तर मग बाय.